नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलवरती. तर S R P एफचं ग्राउंड काही विद्यार्थ्यांचं झालेलं आहे, काही विद्यार्थ्यांचं चालू आहे आणि पात्र अपात्र विद्यार्थ्यांच्या याद्यासुद्धा प्रसारित झालेल्या आहेत किंवा प्रसिद्ध झालेल्या आहेत. ज्यांना ज्यांना त्याबद्दलची अपडेट नसेल पाहून घ्या, ग्राउंडला मार्क्स वगैरे किती आलेत काही नाही ते. आणि राहिला प्रश्न, खूप सारे विद्यार्थी कमेंट करत आहेत की लेखी परीक्षा कधी होणार, तर त्या संदर्भात ही अपडेट आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवीन असाल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर या लेखी परीक्षेसाठी जर तुम्हाला चांगली तयारी करायची असेल, बाकीचं वगैरे स्टडी मटेरियल खूप मोठा आहे, त्या स्टडी मटेरियलमध्ये काय केलं जिल्हा पोलिसांनी की प्रिव्हियस इयरचे जेवढे काही क्वेश्चन आहेत त्यातले जवळपास पन्नास टक्के तर प्रिव्हियस इयरचेच क्वेश्चन पेपर त्यांनी टाकलेलं होतं. आणि आपण जे प्रेडिक्ट केलेलं आहे जवळपास आठ ते दहा प्रश्न या ठिकाणी जिल्हा पोलीसला आलेले आहेत आणि एस आर पी एफला सुद्धा येतीलच, कारण का खूप ॲनालिसिस करून आम्ही प्रश्नपत्रिका काढलेल्या आहेत. प्रश्नपत्रिका बाय करून घ्या, जरी नसतील एक एक बाय करून घ्या, पण सोडून घ्या. तर राहिला प्रश्न तुमच्या S R P F भरतीच्या लेखीचा, तर तुमची जी लेखी परीक्षा आहे तर लक्षात असू द्या, हे आपले जे असेंब्लीचे निवडणूक आहेत किंवा महाराष्ट्र राज्याचं इलेक्शन येणार आहे, खूप सारे विद्यार्थी इलेक्शनच्या नंतर म्हणत आहेत, तर ते चुकीचं आहे प्रेडिक्शन, तर लक्षात असू द्या. या ठिकाणी सध्या जिल्हा पोलीसचं ग्राउंड चालू आहे आणि जिल्हा पोलीसची लेखीसुद्धा झालेली आहे. आता फक्त वाहन चालक आणि मुंबईचं राहिलेलं आहे आणि या दोघांच्या परीक्षा जशा होतील तसं तुम्हाला या ठिकाणी S R P एफची एक्झाम जी आहे ती कंडक्ट केली जाईल. तर लक्षात असू द्या, अशी सरळ आणि सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचं झालं तर तुमच्याकडे वेळ खूप कमी आहे असंही म्हटलं तरी चालेल. मिनिमम तुमचं दहा ऑगस्टपर्यंत एक्झाम डेट येऊन जाईल अशी अपेक्षा आहे आणि तोपर्यंत तेव्हापर्यंत जेवढी तुमची तयारी होईल तेवढी जोराने जोमाने करून घ्या. आपल्याकडे दोन प्रश्नपत्रिका अवेलेबल झालेल्या आहेत, हजार जी के प्रश्न आहेत, ते वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला मटेरियल कसं आहे काय नाही पाहून घ्या व्यवस्थित. त्या खाली नंबर आहे डिस्क्रिप्शनमध्ये, व्यवस्थित सगळे अपडेट त्या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर हे होते लेखी परीक्षेसंदर्भात एक अपडेट. व्हिडिओ नक्की आवडला असेल नक्की लाईक करा आणि काही डाऊट असतील अजूनही तर अवश्य कमेंट करा, मी तुम्हाला त्याचं ॲन्सर म्हणा किंवा जास्त कमेंट आले जास्त डाऊट असेल तर व्हिडिओचे एक सेपरेट बनवून टाकण्याचा प्रयत्न करेन. भेटूया त्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. पाहता आपलं आवडते यूट्यूब चॅनल. धन्यवाद.